जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती ही अंतिम टप्प्यात चालू आहे. अशामध्येच अनेक विद्यार्थी सध्याचा पोलीस भरती सोडून पुढची पोलीस भरती कधी निघेल, ही जी काही नऊ हजार पदं आहेत हे कधी भरले जातील किंवा मेरिट किती लागेल किंवा कोणता आता पुस्तकांचा अभ्यास करावा याविषयी प्रश्न ग्रुपमध्ये विचारतात. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्या ठिकाणी हजारच्या वरती मुलं आहेत. त्याच पद्धतीने आपलं टेलिग्राम चॅनल पण आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मुलांचे कमेंट पण असतात. बघा मित्रांनो, पहिली गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा, नऊ हजार पदांची भरती आज ना उद्या निघणारच आहे, यात काही शंका नाहीये. कसं आहे, शेवटी काही गोष्टी निवडणुकीसाठी असतात किंवा लोकांमध्ये या सरकारने किती कामं चांगले केलेले आहेत हे दाखवण्यासाठी का असेना, कोणत्या ना कोणत्या मार्गाने का असेना भरती निघणार आहे, फिक्स आहे. तुम्ही काळजी करू नका. जरी तुमचं यावर्षी काम नाही झालं ना, पुढच्या वर्षी व्हायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आतापासून तयारी करायची, त्या विषयावरती आपण बोलणारच आहोत. आता दुसरं गोष्ट, अनेक विद्यार्थी आहेत, सर मेरिट किती लागेल, मला एवढे मार्क मिळाले, मी बसेल का नाही बसेल? भाऊ बसेल का नाही बसेल ही नंतरची गोष्ट आहे, लक्षात ठेव. तुझी प्रॅक्टिस तू चांगली केलेली असेल, तुला मैदानी चाचणीमध्ये चांगला मार्क असणार, तू आरामात बसणार ना. आता त्याचं टेन्शन सोडून ते टेन्शन घेण्यापेक्षा अभ्यासावरती फोकस कर. आता मुंबईचं जर मेरिट सांगायचं ठरलं, तुम्हाला मी बोललोय ग्राउंडचं मेरिट लागेल, कास्टवाल्यांचे तर कमी लागेल, काय टेन्शन घेऊ नका. बत्तीस, चौतीस, छत्तीस जेवढे मार्क असतील तेवढे. पण जर समजा तुम्ही मेरिटमध्ये बसलात आणि तुम्ही मेरिटच्या टेन्शनने शेवटपर्यंत अभ्यासच केला नाही, मग काय फायदा आहे का पेपरला जाऊन? काहीच नाही ना. त्यापेक्षा जर तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी मेरिट किती लागली बाबा, चौ बत्तीस ची लागली, चौतीस ची लागली, छत्तीस ची लागली, त्यापेक्षा दोन मार्क यावर्षी कमी पकडा. साधा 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 रूल आहे. आणि पावसामुळे भरपूर मुलांना मार्क ऑलरेडी कमी आले आहेत, कितीतरी मुलांचं नुकसान झालं आहे, कितीतरी मुलींचं नुकसान झालेलं आहे. माहिती आहे ना मेरिट कमी लागू शकते. सगळ्यांना विचारत बसण्यापेक्षा मेरिट किती लागेल, मी बसेल का नाही बसेल या टेन्शन घेण्यापेक्षा सरळ सरळ काम करायचं. मला बत्तीस चौतीस मार्क आले म्हणजे मला काय लय जास्त मार्क आलेले नाहीत. ज्या विद्यार्थ्याला चौवेचाळीस आले आहेत त्याच्याऐवजी मला बत्तीसच आले आहे, ठीक आहे, मला बत्तीसच जर मार्क आले आहे, मग या चौवेचाळीस माझ्यापेक्षा जवळपास दहा ते बारा मार्काने जास्त आहे, तर मला याला मागं करण्यासाठी पेपरमध्ये आणि जर मला फायनल मेरिटमध्ये यायचं असेल तर हा चौवेचाळीस वाल्याला जर मला मागं टाकायचा असेल तर मला पेपरमध्ये काही झालं तरी मला नव्वद मार्क मिळवावे लागतील, तेव्हा मी कुठेतरी मेरिटमध्ये बसू शकतो. हे तर रूल आहे ना. तू बत्तीस वरून तुला जर नव्वद मार्क मिळवायचंय, एवढं मार्क मिळवावे लागतील ना, तू त्याचं टेन्शन घे. बाबा मला ग्राउंडमध्ये मार्क कमी आलेत, आता मला पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क पाहिजे, त्या दिवशी मला त्यासाठी मला रात्रंदिवस कशा पद्धतीने अभ्यास करता येईल या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे, ना की मी मेरिटमध्ये बसेल का नाही बसेल. काय अर्थ नाही मित्रांनो त्याच्यावरती. आता काही काही मुलं विचारतात, सर नेमका आता कोणत्या पुस्तकांचा अभ्यास करावा? अरे भाऊ, जर तू आता जर तुझी परीक्षा चालू आहे, तू ग्राउंड देऊन आला आणि तू जर मला म्हणत असशील कोणत्या पुस्तकांचा अभ्यास करावा, तर मग सहा महिने काय केलेस? पोलीस भरतीला उतरायच्या अगोदर काय केलेस तू? एवढे दिवस काय केलेस? फक्त पळत होता का मैदानीवरती? फक्त पळून कोणी पोलीस होतं का? अरे आजचा पोलीस कसा पाहिजे? आजचा पोलीस फिजिकली पण स्ट्रॉंग पाहिजे आणि मेंटॅलिटी पण स्ट्रॉंग पाहिजे. मेंटॅलिटी स्ट्रॉंग करण्यासाठी काय आहे? परीक्षा आहे, लेखी परीक्षा आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, गणित आहेत, सगळं आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग जर आजचा पोलीस आपल्याला टॅलेंट पाहिजे असेल, आजचा पोलीस आपल्याला फिजिकली बरोबर मेंटली पण स्ट्रॉंग पाहिजे असेल, तर आपल्या अभ्यास सुद्धा अगोदरच झाला पाहिजे ना. तुला माहिती आहे मी ग्राउंड मध्ये चांगले मार्क घेऊ शकतो, मी चौवेचाळीस मार्क घेऊ शकतो, मी चाळीस प्लस मार्क घेऊ शकतो. मग जर तू ग्राउंड मध्ये तुला माहिती आहे तू चाळीस प्लस मार्क घेऊ शकतो आणि मुंबईचा रीत आहे, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी चाळीस प्लस मार्क घेता, तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असाल तरी तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होतात. मग जर तुम्हाला एवढं माहिती आहे तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होतात, मग लेखी परीक्षेची अगोदरच पासून का अभ्यास करत नाही? आता शेड्यूल बनवून काहीच फायदा नाहीये. आता काय करायचं तुम्हाला, जे तुम्ही सहा महिने अभ्यास केलात, जे तुम्ही किंवा तीन महिने कमीत कमी अभ्यास करतायत, तर त्याचं फक्त रिव्हिजन करायचंय. आता आता घेऊ नका एखादा चांगला ठोकळा आहे समोर ठेवू आणि वाचत बसू, झालं मग त्या ठोकळ्याचं पण कल्याण आणि तुमचं पण कल्याण. पहिल्या राऊंड मध्ये तर तुम्हाला पंचवीस टक्के का वीस टक्के सुद्धा डोक्यात राहणार नाही. पेज वाचता वाचता कधी डो कधी तोंडावरती पुस्तक घेणार आणि कधी झोपणार आहे तुमचं तुम्हालाच कळणार नाही. त्यामुळे आताचा काळ आहे फक्त रिव्हिजन करायचं. तुम्ही काय केलात, जे केलात त्याला परफेक्ट बनवायचा टाइम आहे. कोणत्याच पुस्तकाचा आता अभ्यास करून नाही चालणार. फक्त जे तुम्ही नोट्स काढल्यात किंवा जे परीक्षेला आता प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न पडतायत, एक प्रश्न एक प्रश्न बघायचा, त्याचा रिलेटेड प्रश्न चार पाच बनवायचे. सिंपल सवाल आहे. राष्ट्रपती, हा आता राष्ट्रपती आहे, या राष्ट्रपतीचं वय किती हा प्रश्न आला, म्हणजे या राष्ट्रपती रिलेटेड पाच सहा प्रश्न बनवायला काय प्रॉब्लेम आहे? राष्ट्रपतीचं वय किती लागतं कमी जास्त जास्त, त्याच्यानंतर त्याचा कालावधी किती असतो, तो तिन्ही सेनादलाचा प्रमुख असतो, लोकसभा, त्याच्यानंतर राज्यसभा आणि संसद, या ती संसदेमध्ये लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती असतो. राष्ट्रपती कोणाकोणाला शपथ देतो. एका टॉपिक वरती आता एका टॉपिक वरती तुम्ही चार पाच पाच सहा प्रश्न असं काढले पाहिजे, स्वतः बनवलं पाहिजे. आता तुमच्या समोर पेपर होत आहेत ना, मग पेपरचेच प्रश्न घ्या, वेगळं काही घेऊ नका. त्याच्या रिलेटेडच एका प्रश्नाच्या रिलेटेड पाच सहा प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही स्वतः प्रश्न तयार करायला लागाल ना, त्या त्यावेळेस तुम्हाला हमखास चांगले मार्क मिळणार, हे आपला शब्द आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.